नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझे आणि तुम्ही. मंडळी, तुम्हाला माहिती आहे मी आत्ता हिंदुस्थानात नाही आहे. मी सध्या आत्ता म्हणजे आज या ठिकाणी अंकोरवट या ठिकाणी आलेलो आहे कंबोडियामध्ये. <clears throat> उद्या मी प्रसिद्ध विष्णू मंदिर आणि बरीच मंदिरांचा एक समूह आहे तो बघणार आहे. असो, तर चंद्र या आठवड्यामध्ये कर्क, सिंह आणि कन्या या तीन राशीतून परिभ्रमण करणार आहे. तर या तीन राशींचा 12 राशींना त्यांच्यावरती काय परिणाम होतो ते आता आपण बघूया. या आठवड्याचं राशी भविष्य. स्वामी समर्थांचं नाव घेऊया आणि सुरू करूया. श्री स्वामी समर्थ. मेष रास. सोमवार घराकडे लक्ष द्यायला लागेल. आई हयात असेल तर आईकडेही लक्ष द्यावं लागेल. अत्यंत महत्त्वाची घरासंबंधीचे कामं असतील तर ती सोमवारी करून घ्या. मन शांत ठेवा, चित्त प्रफुल्लित राहील, काम करायला उल्हास दाटून येईल आणि त्याचा फायदा मंगळ, बुध, गुरु या 3 दिवशी तुम्हाला दिसेल. मंगळवार, बुधवार, गुरुवारी तुम्ही म्हणाल ते होईल, कराल करीन ती पूर्व अशी तुमची परिस्थिती असेल. मात्र आठवड्याच्या शेवटी या सगळ्याचा तब्येतीवर परिणाम होणार नाही एवढं बघा. आणि आठवड्याच्या शेवटी तब्येतीला जपा, खिसा पाकिट सांभाळू, बस, बाकी काही नाही सांगत. वृषभ रास. वृषभ राशीला सोमवारी छोटे प्रवास घडण्याची शक्यता आहे. बंधुवर्गाकडून चांगल्या गोष्टी, चांगल्या बातम्या येण्याची शक्यता आहे. जबाबदारी वाढण्याची शक्यता आहे. जबाबदारीची कामं अंगावर पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये तुम्ही चमक दाखवाल. पुढचे 3 दिवस घराकडे लक्ष द्यावं लागेल. घरामध्ये शांतता नांदेल की ना कशी नांदेल हे बघायचं तुमचं काम आहे. तुम्ही ख्याली खुशालीत आणि चैनीत राहू नका, नाहीतर घरातल्यांचं दुर्लक्ष होईल आणि मग त्यांचा राग तुम्हाला सहन करावा लागेल. घरामध्ये क्लेश होतील, त्रास होईल. आईकडून चांगली बातमी कळेल. एकंदरीत घराच्या आघाडीवरती चांगलं आहे. नवीन घर शोधत असाल तर मिळण्याची शक्यता आहे आणि भाड्याने घर बदलायला हे 3 दिवस तर फारच छान आहेत. आठवड्याचा शेवट फारच उत्तम आहे. संततीकडून चांगली बातमी कळेल. संततीच्या समस्या असतील त्या दूर होतील. परीक्षा चालू असेल तर पेपर चांगले गेल्याचं कळेल. एकंदरीत आठवडा चांगला आहे. मिथुन रास. सोमवारी 2 पैसे मिळण्याची शक्यता आहे. तशी शक्यता जर कुठून निर्माण होत असेल तर प्रयत्न करा, सोडू नका, यश तुमचंच आहे. आठवड्याच्या मध्यावरती म्हणजे मंगळ, बुध, गुरु या दिवशी तुम्हाला छोटे प्रवास घडण्याची शक्यता आहे, कामानिमित्ताने म्हणा कशाहीसाठी.
बंधुवर्गाच्या भेटी घडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबरीने नोकरी धंद्यामध्ये काही नवीन जबाबदारी मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याच्या शेवटी तुमचा वटवटे स्वभाव जो आहे त्याला आवर घालणं महत्त्वाचं आहे. गमती गमतीमध्ये तुम्ही कुणालाही दुखावून टाकाल आणि मग उगाचच क्लेश, भांडण निर्माण होईल. त्यामुळे तोंडावरती ताबा ठेवा. कितीही वाटलं बोलावं तरी निर्मनुष्य ठिकाणी जा आणि बोला, <laughs> म्हणजे त्याचा दुष्परिणाम दिसणार नाही. कर्करास, सोमवार शरीर प्रकृतीसाठी चांगला आहे. औषध वगैरे जर तुम्हाला हवं असेल, म्हणजे त्याची आवश्यकता असेल तर सोमवारी तुम्हाला चांगला वैद्य मिळण्याची शक्यता आहे. औषध वगैरे योग्य मिळण्याची शक्यता आहे. मंगळ, बुध, गुरु फारच चांगले आहेत पैशाच्या दृष्टीने. खास करून तुमची काही डिपॉझिट्स वगैरे ठेवायचे असतील तर त्यासाठी हे 3 दिवस चांगले आहेत. बँकेमध्ये रिसिट्स वगैरे करण्यासाठी उत्तम आहेत. त्याचबरोबर कुठून जर पैसे येणं असतील तर तगादा लावा, 2 पैसे मिळण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी बंधुवर्गाच्या भेटी होतील किंवा बंधुवर्गाकडून चांगली बातमी कळेल. एकंदरीत आठवडा चांगला जाईल. सिंहरास, सिंहराशीच्या माणसाने सोमवारी सांभाळायचं आहे खिसा पाकीट. अनावश्यक खर्च होईल, मनात नसताना खर्च करायला लागेल आणि त्यामुळे मनस्थिती ही बिघडेल. मंगळ, बुध, गुरु चांगले आहेत. शरीर प्रकृती सुधारेल, मानसिक स्थिती चांगली राहील, काम करायचा उत्साह राहील आणि त्यामुळे दोन गोष्टी कुणाला काहीतरी करून दाखवाव्यात असं वाटायला लागेल. आठवड्याचा शेवट हा पैशाच्या दृष्टीने चांगला आहे. 2 पैसे मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे चांगला आहे आठवड्याचा शेवट. कन्यारास, सोमवार उत्तम आहे. काय महत्त्वाचे कामं करायचे असतील ते सोमवारी करून घ्या, कारण मंगळ, बुध, गुरु पुन्हा एकदा वाईट दिवस आहेत. म्हणजे घाबरवत नाही आहे तुम्हाला मी. हां, ते पैसे जातील थोडेफार इकडे तिकडे, किंवा वाहन सावकाश चालवा, कोणाला ठोकाल आणि त्यातनं 4 पैसे जातील. एकंदरीत व्यय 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 असा 3 दिवस होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी मात्र चांगलं आहे. आठवड्याच्या शेवटी शरीर प्रकृती चांगली राहील, मानसिक स्थिती उत्तम राहील आणि या सगळ्यातून पटकन तुम्ही रिकवर व्हाल. तेव्हा तूळ रास, सोमवारी नोकरी, धंदा, उद्योग, व्यवसाय याच्यासाठी अत्यंत उत्तम आहे. नवीन काही करायचं असेल तर करून घ्या.
नवीन सुरुवात करायची असेल तर करा. नवीन सुरुवात करण्यासाठी किंवा दुसऱ्या कुठल्या धंद्याचा विचार करत असाल तर त्या दृष्टीने पावलं टाकायला पुढचे 4 दिवस तूळ राशीच्या लोकांसाठी अत्यंत उत्तम आहेत. सगळी कामं मनाजोगती होतील, दिवस आनंदात जातील. समजलं का? मात्र आठवड्याच्या शेवटी अनावश्यक खर्च होतील. खिसा पाकिट सांभाळा आणि शक्यतो खर्च अनावश्यक टाळा, जेणेकरून मानसिक त्रास तुम्हाला होणार नाही. वृश्चिक रास, दूरच्या प्रवासाचे बेत आखले जातील सोमवारी. धार्मिक कार्यामध्ये भाग घेणे म्हणजे होण्याची शक्यता आहे, नाकारता येत नाही. बंधुवर्गाच्या भेटी होऊन किंवा बंधुवर्गात काही धार्मिक कार्य घडण्याची शक्यता आहे आणि तिथे गेल्यामुळे आपले आप्त इष्ट मित्रांबरोबर भेट होईल. आठवड्याच्या मध्यावरती उद्योगधंदा, नोकरी, व्यवसायासाठी चांगला आहे. काही चांगल्या गोष्टी नोकरी व्यवसायाबाबतीत आयुष्यात घडतील. व्यवसायात असाल तर नवीन संधी उपलब्ध होतील, नवीन कॉन्ट्रॅक्ट समोर येतील, त्या दृष्टीने प्रयत्न करा. नोकरीत असाल तर वरिष्ठ जबाबदारी टाकतील, ती जबाबदारी तुम्ही यथासांग चांगल्या रीतीने पार पाडाल आणि त्यामुळे तुम्हाला शाबासकी मिळेल. आठवड्याचा शेवट या सगळ्यातून उत्तम अशा प्रकारचे लाभ होण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट चांगला आहे, त्यामुळे वृश्चिक राशीच्या लोकांना हा आठवडा खरोखर चांगला आहे. धनुरास, सोमवारी शरीर प्रकृती सांभाळा, जरासुद्धा दुर्लक्ष करू नका. समजलं का? शरीर प्रकृतीला त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जरा जरा काही वाटलं डॉक्टरकडे जा. मंगळवार, बुधवार, गुरुवार चांगले आहेत. दूरच्या प्रवासाचे म्हणजे गावाला बिवाला जायचे बेत आखाल, तिकीटं काढाल, त्या दृष्टीने महत्त्वाचे पावलं उचलाल. नोकरी उद्योगधंद्यामध्ये नवीन चान्स दृष्टीपथात यायला लागतील आणि त्या दृष्टीने वर्कआउट ते आठवड्याच्या शेवटी होण्याची शक्यता आहे. स्वतंत्र व्यवसायात असलात तरी देखील आठवड्याच्या शेवटी नवीन कॉन्ट्रॅक्ट हाती लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. मकर रास, सोमवारी जोडीदाराला सांभाळा, जोडीदाराला सांभाळा, त्याचं मन राखा, म्हणजे तुम्हाला आनंद मिळेल. व्यवसायात असलात तर पार्टनर जे काय बोलतोय ते शांतपणाने ऐका, उगाचच विरोध करायचा म्हणून विरोध करू नका, स्वतःची मतं उगाचच मांडू नका, पूर्ण विचार करा, पार्टनरशी सहमत राहा तर तुम्हाला फायदा होईल.
आठवड्याच्या मध्यावरती शरीर प्रकृती त्रास देणार आहे, रस्ता जपून ओलांडा. हां, वाडवडिलार्जित काही संपत्तीचे जर हे असतील, वाद असतील तर ते सुखाने मिटवा, उगाच कलह करू नका. काय मिळतंय ते पदरात पाडून घ्या, जास्तीत जास्त पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न करा. आठवड्याच्या शेवटी कुटुंबामध्ये काही लग्न समारंभ, मुंज म्हणा किंवा तत्सम काही वास्तुशांती वगैरे वगैरे अशा स्वरूपाचं काही घडण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टीने हा अत्यंत आठवडा शेवट हा चांगला आहे. कुंभरास, सोमवारी सर्दी, खोकला, पडसं यांनी बेजार होण्याची शक्यता आहे. हाताखालचे नोकर अचानक दांड्या मारतील आणि त्यामुळे त्यांचे कामं तुम्हाला करायला लागतील आणि मनस्ताप होईल. आठवड्याचा मध्य जोडीदाराबरोबर सुखात घालवा. व्यावसायिक पार्टनरबरोबर सौहार्द बनून राहील. आठवड्याच्या मध्यावरती सगळं काही चांगलं आहे, पण आठवड्याचा शेवट पुन्हा एकदा वाईट आहे. एखादा जुनाट होऊन गेलेला विकार डोकं वर काढण्याची शक्यता आहे, नाकारता येत नाही, तर त्यामुळे सावध राहा. काही वाटलं तर लगेच डॉक्टरकडे जा, उगाच अंगावरती काढू नका. मीनरास, सोमवार उत्तम आहे. सोमवारी म्हणाल ते होईल. करीन ते पूर्व बांधीन ते काय तोरण वगैरे म्हणतात ते, तसा सोमवार आहे. मात्र मंगळ बुध गुरु बारीक सारीक दुखणी, बारीक सारीक अडचणी, बारीक सारीक क्लेश, मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे. कुठे काही बटवा म्हणा, पाकिट म्हणा, काही पैसे म्हणा, वस्तू म्हणा गहाळ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. चोरी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सावध राहा. आठवड्याचा शेवट हा जोडीदाराबरोबर कुठेतरी पिकनिकला वगैरे जाऊन आनंदात घालवाल. पार्टनर असेल तर पार्टनरचं कुटुंब आणि तुमचं कुटुंब असं मिळून कुठेतरी बाहेर आउटिंगला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि शक्यता नसली तर निर्माण करा, त्यातनं सौहार्द वाढतं, लक्षात ठेवा. तेव्हा मंडळी, हे होतं 12 राशींचं या पुढच्या आठवड्याचं राशी भविष्य. सांगायची गोष्ट, केरळहून आणलेल्या मसाल्याच्या पदार्थांपासून बनवलेल्या गोडा मसाल्याची नवीन बॅच आम्ही सर्वसाधारणपणाने 3-3.5 किलोची बॅच काढतो. तर नवीन बॅच तयार आहे. ज्यांना कुणाला मसाला हवा असेल त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर देतो आहे, त्या नंबरवरती व्हॉट्सॲप करा आणि बाकीच्या गोष्टी ठरवून घ्या. मंडळी, हा व्हिडिओ मी थांबवतो आहे. तुम्हाला आवडला लाईक करा, शेअर करा आणि हो, नेहमीचं सांगणं, <laughs> सबस्क्राईब करायला विसरू नका. काय आहे, तुम्ही व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करायला विसरता, तसं नका करू, सबस्क्राईब करा. धन्यवाद.